पार्ट आहे, इथे फ्रंट रोल आहे, बॅक रोल आहे. त्यानंतर यामध्ये उकेमी म्हणून पार्ट आहे, front rolling fall. Front rolling फॉलला ही ऍक्च्युली पडायची पद्धत आहे. आता तुम्हाला पाठीमागून कोणी उडवलं किंवा काय झालं तर आपण ह्या पद्धतीनं हात न टेकता, ज्यावेळी आपण आपला हात टेकतोय पडताना, पुढे जरी पडताना हात टेकला, आपल्या बॉडीचं वेट पूर्ण हातावर येते, त्यामुळे इथं फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते. किंवा हात नाही टेकला तर आपलं तोंड आपटू शकते पुढे, त्यामुळे आपण तोंड आपटू नये म्हणून हात आपल्याला सावरायसाठी आपण हात टेकतो, पण हात टेकणं पण चुकीचं आहे. यासाठी खांद्यावर डोकं न टेकता हा रोल मारला जातो, इथे रोल मारला जातो. हा आता रेग्युलर बेसिक झाला. यामध्ये ऍडव्हान्स काय, एंटायर बॉडी आपली हवेत टर्न करायची लिपिंग मध्ये इथे या पद्धतीनं. या पद्धतीनं जर पडलो आपण, ह्यात कुठेही हात टेकलेला नाही, एक साईडवर पडायचं आहे, जेणे आपल्याला हुक परत नाही किंवा हात किंवा काही फ्रॅक्चर होत नाही. यामध्ये दुसरं आहे, आता यामध्ये थ्रोचा वापर कसा आहे, एखाद्यानं आपल्यावर अटॅक केला, भले आता समजा लहान मुलांचा आता कसं झालं की ताकद कमी पडते, घाबरतात. एखाद्यानं जर लहान मुलग्याचा गळा दाबला मारायच्या दृष्टिकोनातनं, आता लहान मुलांची नॅचरली ताकद कमी असणार आहे, त्यात ते स्वतःचा बचाव कसा करून घेऊ शकतात, जे आपल्या इथल्या कॅम्पमधल्या मुलांना शिकवले. समजा गळा पकडला, पकडणाऱ्याची ताकद जास्त आहे, बॉडी बिल्डर आहे, सगळं आहे सगळं आहे, मी किक मारालोय, पंच मारालोय, काही लागेना त्याला, इथं ओरबडा लागलोय तरी लागेना, चावायला तर तो देतच नाही आहे. अशा वेळी काय करायचं, इथं हात मारतोय तुटत नाही, इथं सुटत नाही, इथं मारालोय काही फरक पडत नाही त्याच्यावर, कारण तेवढा तो ताकदीवान आहे. अशा केसमध्ये काय करायचं, सिंपल, ह्या हाताचं जिथं पकड आहे तिथलं कोणतंही एक बोट, ह्या हाताचं कोणतंही एक बोट, मुलांची ताकद एवढी असते ती बोट वाकडं करू शकतात, इथं जागेवर मोडायचं आहे बोट, इथं तुम्ही ट्राय करू शकता, लगेच हे सुटते ग्रीप, जास्त ताकद लावायची पण गरज नाही. इथं बोट मोडलं की परत तो आपल्याला थ्रोचा, जसं किक्स पंचेस कोणी मारू शकते. आता आपण साधं घरा गल्लीत भांडणं झाली, कुठं मित्रा मित्रांच्या आधी पोरं गल्लीत भांडणं करतात, हे करतात, लाताबुक्क्या कोणी मारते, पण लाताबुक्क्या सुद्धा टेक्निकनं जर आपण मारली आणि त्याचा प्रॉपर ठिकाणी वापर केला, आता एक्झाम्पल लाताबुक्क्या मारल्यावर तो परत प्रतिवार करणार माझ्यावर, बरोबर आहे, अटॅक वरचा, पण इथं हा डिफेंड करून तिथं जर फिरवून हा जमिनीवर टाकला मी त्याला, तर तो परत उठणार आहे का? आता ह्या प्लेअरला पडायची पद्धत माहिती आहे, त्यामुळे मी तो व्यवस्थित त्या पोझिशनला पडलाय. हे जर मी जमिनीवर ज्याला ह्यातलं काही ज्ञान नाही त्याला जर टाकलं तर तो परत उठणार नाही. आता ह्यावर इथंच थांबायचं नाही, फक्त हा जो हात असतोय हा इथं घेऊन इथं बोनलॉक आहे, इथं हात जागेवर मोडतोय त्याचा, ह्यातनं उठायचा प्रयत्न कर, बाकी काय केलेलं नाही, ह्या पायात लॉक राहतोय तो पूर्ण.
आणि हा लॉक आहे इथं, इथं जागेवर मुडतोय हात. हे पकडतात. अशा वेळी काय करायचं आहे, इथं जर पकडलं, त्याची ग्रीप टाईट आहे एकदम आणि त्याचं वजन पण जास्त आहे. हा पाय फक्त इथं अडकवायचा आहे आणि त्याच्या अंगावर जायचं आहे, त्याच्या बॅलन्सवर तो पडतोय. किंवा जर तुमची ताकद जास्त असेल तर थ्रो आहे, टेक्निक विथ पॉवर. इथनं लिफ्ट करायचा आहे, एक तर पुढं आपटा किंवा एक तर बॅकला टाका. तर पडायची पद्धत आहे, जेणेकरून शरीराला एक सवय लागते. तुम्ही पाठीवर कसं जरी पडला तरी डोकं जे आहे तुमचं ते पाठीवर शाबूत राहते. आणि हात आपटल्यामुळे जर बॉल आपण घेतला किंवा दगड घेतला, जमिनीवर जोरात ताकदीनं मारला, रिबाउन्स होतोय. हे हात एवढ्यासाठी आपटायचे.